घरकुलाची मागणी करणाऱ्या लाभार्थ्यांकडून दहा हजाराची मागणी ग्रामपंचायत मार्फत केल्या जात असल्याचा आरोपही नागरिकांनी केला आहे. पैसे दिले तरच घरकुल मिळतील असा अट्टहास ग्रामपंचायतकडून होत असल्याच्या बाबीची शहानिशा गटविकास अधिकारी यांच्याकडून होणे गरजेचे आहे. तसेच या गावातील नागरिकांना घरकुलापासून दूर का ठेवल्या जात आहे याचीही पाहणी उपविभागीय अधिकारी यांच्याकडून होऊन दोषींवर कारवाई होण्याची गरज असल्याची भावना या उपोषणकर्त्यांकडून व्यक्त केल्या जात आहे.
नमस्कार, मी राहुल कैलास चव्हाण. मी ग्रामपंचायतीवर माहिती अधिकार एक सोडून दोनदा टाकलेला आहे. मला माहिती योग्य नाही भेटली आहे. माहिती टाकताना मला असली असली बाई अशी शिवीगाळी भेटलेली आहे. परत शिवीगाळी देण्याचा प्रयत्न करत आहे. परत मी जे मागणी मा मागी मागणी मागितलेली आहे हे पण एक पण मला भेटलं नाही. चुकीच्या पोस्टानं मा पाठवलेलं आहे मला घरापर्यंत. आणि आमच्या गावात जे घर ज्याला घरकुल लागते आणि ज्यांना विहीर लागते त्यांना तीस हजार विहिरीसाठी तीस हजार रुपये मागण्या मागणी येत आहे आणि घरसाठी दहा हजार रुपये माग मागत आहे घरकुलसाठी. तर या लोकांनी काय करावं साहेब सांगा? या लोकांनी दहा दहा हजार घ्यावं तर बाकीचे घर कसे बांधावं घरकुलांनी? ही आमची मागणी आहे. आमचे पाणी फिल्टर दोन वर्षापासून बंद आहे, बांधलेलं आहे, दोन वर्षापासून पेंडिंग पेंडिंग पेंडिंगमध्ये आहे, ते आता पण नाही चालू केलेलं आहे. प्लस पाईपलाईन गावातली जे दोन फूट खाली टाकायची ती अर्ध्या फुटावर नालीच्यावर टाकलेली आहे आणि नाली चुकीची बांधण्यात आलेली आहे. जिथं दहा मीटर बांधले आहे तिथं वीस मीटरचा बिल काढलेला आहे काढलेला आहे. एवढा भ्रष्टाचार आहे साहेब आमच्या कृष्णनगरमध्ये की सांगू शकत नाही. पाईप पाईपलाईन जे बी पाईपलाईन वापरली आहे ती सगळी लोकल पाईपलाईन आहे. आम्ही मागायला गेलो तर आम्हाला शिवीगाळी करताय आणि असली असली भाषेत शिवा देत आहे.
शौचालय बांधकामासाठी लाखो रुपये खर्चून त्याचा उपयोग होण्याच्या दृष्टीने कोणतीही उपाययोजना करण्यात आली नाही. शौचालयास जाण्यासाठी रस्ताच उपलब्ध केला नाही. त्यामुळे याही निधीचा सदुपयोग झाला नसल्याची नाराजी गावकऱ्यांमध्ये उमटत आहे. पावसाळ्यात सुद्धा पाच दिवसाला आड पिण्याचे पाणी मिळत असल्याची ओरड होत असतानाही ग्रामपंचायतीने याकडे दुर्लक्ष करावे ही खूप मोठी गंभीर बाब आहे. यासह या ग्रामपंचायतीमध्ये अनेक विविध समस्यांना नागरिकांना सामोरे जावे लागत आहे आणि त्याबाबत अनेकदा तक्रारी, निवेदन आणि तोंडी लागून सुद्धा यावर उपाययोजना होत नसल्याने या माजोर ग्रामपंचायतीला वठणीवर आणण्यासाठी नागरिकांनी उपोषणाचे हत्यार उपसले आहे.
हा, मी सरपंचाला सांगून ग्रामस्थाला सांगून मला राहायला घर पण नव्हतं, तर मी असं सांगून त्याला कटाळून गेलो. तर मला म्हणायचे की तुमच्या सरकुंडे साहेबाला फोन लावा, तो तुम्हाला घरकुल येते, असं मला ते नेहमी नेहमी म्हणत राहिले. तर हे सगळं पाणी मोऱ्याचं, याच्या घराचं, नालीचं पाणी मी सगळं घरात धसलं. मा माणूस आजारी होता तरी त्यानं मा भाग घेतला नाही. तर मला राहायला पण घर नाही. हो, आदिवासीला म्हणून आम्हाला दाखवा आदिवासीला किती घरकुल आली तर आम्ही तिथं जाऊन साहेबाकडे जाऊन बोलून आलो तर तुम्ही तिथं काला चालले असं म्हण आम्हाला म्हणायला लागले.
घर नाही तर काय नाही, सगळं मोऱ्याचं पाणी घरा नाही ते आमच्या.
तर हां, बी डी ओ साहेबाकडे गेले की तुम्ही तिथं जाऊ नका, हां असं म्हणायले. तर तेथून आम्हाला वापस करायले.
आपण गोरमाटी.
आणि मग या सासऱ्याची जे जागा आहे तर माझ्या सासऱ्याची माझ्या देराच्या नावावर केली आणि मला गरमशोक सरपंच म्हणते की तुम्ही तिथं तुमचं रवा जाळे त्याच्या नावावर गेल्यावर तुमची भांडण होईल, तुम्ही त्याला आणा, त्याची सही घ्या, तेव्हा तुम्ही जागा घ्या, असं मला म्हणत होतं ते. आणि चुलपटी तुम्ही भरा म्हणते तेव्हा तुम्हाला पावती ते. मग या नवऱ्याच्या नावावर जागा येणारी ते त्याच्या नावावर केली. हां.
कोणता विकास विकास आहे आमचं? कोणत्या सरपंचाचा आम्हाला आधार आहे? काय आहे? आम्हाला संडासाला जागा नाही.
शोच खड्डा केले शोच खड्डा केले, त्यांना कोणी पाहत नाही आहे.
कोर्ट कोर्ट शोधगडा नाही, कोणतंच काय नाही बरोबर.
त्याच्यामध्ये खराब वगैरे होत आहे, जंतू वगैरे पडत आहे, लहान मुलं बाळाचे बिमार पडत आहे.
मग डायरा व्हायला लागलं.
दोन हजार वीस पासून आमच्या गावात फक्त दोन ते तीन ग्रामसभा झाल्या, ते पण त्यांनी आम्हाला सरळ रिस्पॉन्स दिला नाही.
मग आम्ही काय बोललं की आमच्याच वर येते ते. कोण पुढे बोललं, कोण मागून बोललं, कोण काय केलं, हं?
पर कॅन्डिडेट घरकुल आली त्याच्याजवळ वीस हजार रुपये मागत आहे.
तसं मग डोळ्यात घेते.
असे असतानाही अद्याप पावे चौक कोणत्याही गटविकास अधिकारी, उपविभागीय अधिकारी तथा जिल्हाधिकाऱ्यांनी याकडे लक्ष दिले नसल्याची खंत सुद्धा उपोषणकर्ते तथा नागरिकांनी व्यक्त केली आहे. शासनाच्या दुर्लक्षित धोरणाचा संताप नागरिकांतून व्यक्त होत आहे आणि प्रशासनाबद्दल त्यांच्या तीव्र नाराजीचा सूर उमटत आहे. यामुळे या गंभीर बाबीची दखल लोकप्रतिनिधी यांच्यासोबतच मुख्यमंत्री यांनी घ्यावी अशी रास्त मागणी ग्रामवासियांकडून केली जात आहे. सिंचन विहीर, घरकुल, जलजीवन, जनावर गोठा, गावातील नाली व सिमेंट बांधकाम, डास फवारणी, शोष खड्डा व शौचालय, गाव नमुना आठ मधील भ्रष्टाचार दूर करण्यासाठी अनेकदा प्रयत्न करूनही ते मार्गी लागत नसल्याने माहिती अधिकाराचा वापर करून त्याला वाचा फोडण्याचा प्रयत्न केला. शासकीय पाणी फिल्टर योजनेची वारंवार माहिती मागूनही शासकीय कार्यालयातर्फे माहिती न दिल्याबद्दल, माहितीच्या अधिकारात शासनातर्फे कार्याची माहिती न मिळाल्याबद्दल दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून पंचायत समिती पुसद अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायत कार्यालय कृष्णनगर समोर बेमुदत आमरण उपोषणास उपोषणकर्ते राहुल कैलाश चव्हाण व ईश्वर काळू राठोड हे बसले आहेत. गावातला रस्ता पूर्ण खराब झाला असून रस्त्यावर खड्डे व चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले आहे. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. घाणीतून जाताना आणि घरासमोरच घाण असल्याने संसर्गजन्य आजाराचा प्रादुर्भाव वाढत आहे. त्यामुळे आरोग्यावर दुष्परिणाम होऊन डेंग्यू सदृश आजाराने एखाद्याचा मृत्यू होण्याअगोदर यावर उपाययोजना करावी अशी मागणी उपोषणकर्ते यांनी केली आहे. विशेषतः या गावातील सरपंच यांच्या घरासमोर सिमेंट रस्ता आहे, परंतु संपूर्ण गावामध्ये रोड नाल्या दिसत नाही. नागरिकांनी सरपंच यात असा भेदभाव का असा संतप्त प्रतिक्रिया नागरिकांनी नोंदवल्या आहेत. शासनाचा निधी गावात आणल्यानंतर गावातील नालीचे बांधकाम अगदी निकृष्टपणाचे झाले आहे.
नालीमधील गाळ व त्याच्या भोवती असलेले गवत हे खूप प्रमाणात वाढले असून याकडे ग्रामपंचायत जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. काही ठिकाणी नाली नाही तर काही ठिकाणी नाली फुटून त्यातील लोखंडी रोड बाहेर आले आहेत. या निकृष्ट बांधकामामुळे एखाद्याचा जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. मग एखाद्याचा जीव गेल्यावर सुधारणा होणार का, अशा प्रश्नाद्वारे महिलांनी आपला संताप व्यक्त केलाय. नालीमधील घाण व कचरा ग्रामपंचायतद्वारे कधीच काढला जात नसल्याने डासांचे अनेक रोगांची सामना नागरिकांना करावा लागत आहे. दोन हजार अठरामध्ये ग्रामपंचायतकडून तीन कचरा वाहन किंमत पंधरा हजार रुपये प्रत्येकी असे पंचेचाळीस हजार रुपये गुंतवणूक करून आणण्यात आले होते. परंतु आणल्यापासून एकही वेळा ते गावात फिरले नाही, जाग्यावरच पडून आहेत. त्यांचा स्वच्छतेसाठी उपयोग होत नसल्याने मग नागरिकांच्या निधीचा असा गैरवापर कशासाठी असा प्रश्न करीत आहे. यामध्ये झालेला व होत असलेला भ्रष्टाचार बाहेर काढण्यासाठी अधिकाऱ्यांनी चौकशी करून कारवाई करण्यासाठी उपोषण करण्याची वेळ आली असल्याचं उपोषणकर्त्यांनी सांगितलंय. गेल्या मागील काही वर्षापासून गावात एकाही घर नागरिकांना घरकुल मिळालेले नाही.
माझं नाव गोकुळ नामदेव राठोड. आमच्या गावात आतापर्यंत जेवढ्या घरकुल आल्या त्या घरकुलवाल्याजवळून ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक यांनी दहा ते वीस हजार रुपयाची मागणी केली. त्यानंतर ते म्हणते की आम्ही तुम्हाला घरकुल देऊ आणि त्याच्यानंतर हे मुलं काल रात संध्याकाळी साडेसहा वाजतापासून बसलेले आहे. त्यांना समजा काही कमी जास्त झाल्यास यांना जिम्मेदार ग्रामपंचायत राहील का कृष्णनगर?
पावसामुळे अनेक नागरिकांचे घर गळून जात असल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. काही नागरिकांचे भिंत पडून आतमध्ये पाणी घुसल्याने घर आहे की गोठा यामध्ये अंतरच राहिले नाही. अशा प्रकारे शासनाचे दुर्लक्ष झाल्याने शासनाने दुर्लक्ष न करता लवकरात लवकर घरकुल योजना द्याव्यात अशी मागणी उपोषणकर्ता राहुल कैलास चव्हाण व ईश्वर काळू राठोड यांनी केली आहे.
नमस्कार, मी ईश्वर काळू राठोड, उपोषण करता. आता आमच्या मागण्या हे मागं तुम्हाला पोस्टरवर दिसतच आहेत. तर आमची मागणी अशी आहे, आमच्याला लवकरात लवकर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्हाला याच्यापेक्षा कठोर कायदा आणि कठोर पाऊल उचलण्यात आम्ही सक्षम राहू आणि त्यासाठी आम्ही आमरण उपोषण अन्यथा केलेलं आहे. त्यासाठी आमच्या गावाला जीव गेला तरी चालेल बहात्तर आणि तुम्ही याची जिम्मेदारी हे आमची राहणार नाही.
दोन दिवसांनी विजिट कोणाची नाही म्हणा. नमस्कार. संजीवनी पुरण चव्हाण ही पण आमच्या उपोषणाला बसलेली आहे. याला ही अपंग असून याला कोणता पण आतापर्यंत लाभ भेटलेला नाही. हा ही पण घरकुलसाठी लढत आहे मायबापाला घेऊन, पण याला आता लाभ कोणते लाभ कोणताच नाही भेटण्यात आलेला आहे. याला पण दहा हजारची मागणी भेटत आहे की दहा हजार द्या, मी तुम्हाला घरकुल देतो.
याकरिता मी संजीवनी पुरण चव्हाणकरिता मी यवतमाळपर्यंत जिल्हा कलेक्टरपर्यंत लगातार तीन वर्षापर्यंत त्याच्यासाठी मी योजना मिळावा म्हणून प्रयत्न करत होतो. त्याच्यामध्ये यश आले, पण त परंतु ग्रामपंचायतवाल्यांनी आम्हाला सपोर्ट केलेला नाही. सरपंच ग्रामसेवकांनी सरळ पैशाची मागणी केली आणि त्याच्या जागेवर विहिरीजवळ सरळ अतिक्रमण काढलेलं आहे. त्याची जागा असून ते ग्रामपंचायत जागा असते, मग ग्रामपंचायत इतकं इकडे कशी काय बांधलेली आहे?
ते प्रश्न उठतो ना, म्हणून आम्ही ग्रामपंचायत समोर सरळ पोस्टर टाकून इथं उपोषणाला बसलेलो आहोत. याला न्याय भेटला पाहिजे हीच आमची इच्छा आहे आणि समजा गावकऱ्यांनाही भेटला पाहिजे, तरच आमचा निर्णय सार्थक ठरेल.
तुम्हाला माहीत आहे का कधीपासून ते उपोषण करत आहे राहुल भाऊ? ते सर्वांचे चांगले भले भल भल्यासाठी करत आहे, तरी पण या गावामध्ये कोण कोणी त्यांचं लक्ष ठेवत नाही, मानपान पण ठेवत नाही, काय पण बो सांगतात. आणि कोणते नाली नाही गावामध्ये, घरकुल नाही. घरकुलीसाठी तर पैसे मागत आहे दहा हजार आणि नाली नाही, रोड नाही,
दहा हजार.
व्यवस्था काहीच नाही.
व्यवस्था नाही. पिण्याची पाणी चार दिवस पाच दिवस नंतर येते, ते पण गढूळ येते, त्याच्यामध्ये कोणते ज
पावडर नाही, ते टाका धुवून नाही, काय नाही.
काही नाही. तरी पण या लोकांना या माझ्या ग्र या बचत गटाच्या बायांचे ग्रामसंघाची मिटिंग ठेवली मी. यामध्ये सर्व पदाधिकारी, अधिकारी, उपसरपंच, सरपंच यांना सर्वांना निवेदन केलं होतं की मग माझ्या मिटिंगमध्ये यावे, पण आतापर्यंत या मिटिंगमध्ये कोणी आले नाही, कोणी सहभागी झाले नाही, कोणी सपोर्ट नाही केला आतापर्यंत. मी या गावामध्ये I S R P करून कार्यरत आहे.
आमच्या घराला दोन तीन घराला भावा नाली नाही, काही नाही. ते पाणी आमचं जमा व्हायला सगळं ते सोनारी बाईच्या घरी चाललं पाणी. आम्ही सरपंचला म्हणलं, पाटीलला म्हणलं, दादा हे आमची नाली काढून द्या, तर ते काय म्हणे, तुमचं स्वतःची नाली आहे, तुम्ही स्वतः काढा. असं काय कशी राहते का कृष्णनगरमध्ये? सरपंच, पाटील सगळं ग्रामपंचायत ते सगळं त्याच्या घरासमोरच सगळी जागा चांगल्या केल्या आणि आम्हाला नालीची जागा दिलं नाही, पाईप नाही दिलं, काहीच नाही. ते सोनारनी बाईच्या घरी सगळं मच्छर डसायला.
बोलो मत, बोलो मत, बोलो मत.
सरपंचाच्या घरासमोर, ग्रामसेवकचं ते सगळ्या लोकांच्या समोरच चांगली रोड आहे, ते बाहेर निघलं की त्याला चिखोल कसं लागत नाही.
ए बाई, हो थांबा.
आणि आमच्या घरावर घराच्या समोर तुम्ही येऊन बघा कशी नाली आहे, पाणी कशी जमा आहे. त्याला म्हणलं आम्हाला द्या बापा एखादी नाली काढून, नाही म्हणलं ते. ते सोनारनी बाईच्या घरी आमचं पाणी सगळं जमा व्हायला, ते आम्हाला रोज सांगायले, बाई तुम्ही जाऊन सरपंचा सांगा, पाटीलला सांगा, आम्ही काय सांगणार आहोत, तर तुम्ही आम्हाला नाली काढून द्या, आमचं ते पाणी सगळं जमा आहे ते नालीत काढून द्या. दहा हजार भरा म्हणते, मग तुम्हाला घरकुली देतो. घरकुली म्हणजे आमच्या गावात कशी आली नाही, गव्हर्नमेंट लोकांना कोणालाच आली नाही.
तर असं आहे, ते गवत काढतात, आमच्या घरावर फेकतात, मरणाचे सरप निघाले आमच्या घरामध्ये. काय मरणार आहो का आम्ही? आम्हाला घरकुल नाही, काय नाही. प- घरकुलासाठी गेलो तर आम्हाला म्हणते पैसे द्या. आम्ही रोज मजूर करून खाणार, त्याला पैसे द्या की आम्ही करून खावा? काय करायचं सांगा तुम्ही आता. त्याला द्या का पैसे आता जमा करून? त्याला कुठं?
कृष्णानगर ग्रामपंचायतीच्या विविध समस्या संबंधी नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया घेतल्यानंतर या गावचे सरपंच यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा संपर्क होऊ शकला नाही.